मागील आठ दिवसात उजनीची पाणी पातळी तब्बल त्रेसष्ट पॉईंट चार टक्क्यांनी वाढलेली आहे. सात जूनपासून आतापर्यंत उजनीत चोपन्न पॉईंट एकोणसत्तर टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. मागील आठ दिवसात उजनीत चौतीस पॉईंट नऊ टी एम सी पाणीसाठा वाढलाय. आज एक ऑगस्ट उजनी धरणाचे रात्री नऊ वाजताचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरण किती भरलंय, याशिवाय उजनीत किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ही अपडेट आपल्या शेतकरी वर्गापर्यंत देखील नक्की शेअर करा. तर आज रात्री नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठावीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज सकाळी सहा वाजेच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. सकाळी सहा वाजता उजनी धरणात चाळीस हजार दोनशे एकोणनव्वद क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनी धरणात एकूण सत्त्याण्णव पॉईंट सव्वीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा तेहतीस पॉईंट एकसष्ट टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या बासष्ट पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यावरती आहे.